आज आपण डाळीचं प्रीमिक्स बनवतो आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांची मुलं बाहेर शिकायला राहतात आणि त्यावेळेस त्यांना जेवणा जेवणाची आबाळ होते, मेसमध्ये आलेली भाजी आवडत नाही. अशा वेळेस आपल्याला लगेच करता येईल आणि कमी वेळात करता येईल यासाठी आपण डाळीचं प्रीमिक्स करायला घेतो. मी आता वेगवेगळ्या डाळी घेतलेल्या आहे, जेणेकरून सगळ्या सगळ्या याच्यामधलं त्यांना प्रोटीन्स प्रोटीन्स आहे किंवा जे काही आहे ते मिळेल. मी आता ताटामध्ये तुम्हाला दिसतच आहे, यामध्ये ही चवळीची डाळ आहे, आमच्याकडे मिळते. ही मोतीची डाळ आहे, उडद डाळ, तुवर तुरीची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. आणि मध्ये हे तुम्हाला दिसते आहे, हे आहे कसुरी मेथी. ह्या सगळ्या डाळी आता काही मी छिलक्यासहित घेतलेल्या आहेत, कारण साल सालीसहित त्याचे जे घटक आहेत ते त्यातनं मिळावे म्हणून काही डाळी ह्या सालासकट घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ह्या सगळ्या डाळी धुवून घेणार आहोत. डाळ जेव्हा आपण भाजायला घेणार आहोत त्यामध्ये आपण ही सगळी जिन्नस टाकणार आहोत. जसं मी इथे गोडनिंबाचा पाला, कढीपत्त्याचा पाला घेतलेला आहे, कसुरी मेथी, धणे, लसूण आणि ह्या वाटीमध्ये तुम्हाला दिसत आहे सोप आहे, जिरा आहे आणि मेथी, मेथीदाणे हे सगळे एकत्र घेतलेले आहे. ज्यावेळेस आपण डाळ भाजायला घेऊ त्यामध्ये हे सगळं घालून आपण ते भाजणार आहोत, जेणेकरून यामध्ये थोडंसं जरी ओलावा असेल तर तो संपूर्ण ओलावा निघून जाईल आणि डाळीसोबत छान भाजलं देखील जाईल. आणि संपूर्ण डाळ भाजून झाल्यानंतर तुम्ही आवडीप्रमाणे तिखट, मीठ किंवा हळद जे काही आहे ते सुद्धा त्यामध्ये घालू शकता. डाळ धुवून घेतलेली आहे, बघा कोरडी झालेली आहे आणि थोड्या थोड्या वेळाने आपण थोडासा हात फिरवत राहिलं म्हणजे ही वाळायला सोपी जाते. ही आपण पाण्यातूनच काढून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण पावडर लावलेले असतात किंवा आपण दुकानातून आणलेले असते, त्यामध्ये कुठलं काय वापरलं आहे ते माहिती नसते. म्हणून संपूर्ण डाळी आपल्याला स्वच्छ धुवून धुवून घेऊन रात्रभर फॅनखाली वाळवून घ्यायचा. दुसऱ्या दिवशी अशा प्रकारची ती डाळ आपल्याला सगळी मिक्स करून छान आपण दिवाळीला चकली भाजणी ज्या पद्धतीने हळूवार मंद आचेवरती भाजतो त्या पद्धतीने अगदी मंद आचेवरती छान खरपूस होईपर्यंत ही भाजून घ्यायची. आणि भाजत असताना थोड्या वेळाने ही जी इन्ग्रेडियंट आहेत, कसुरी मेथी, धणे, लसूण, या ठिकाणी सोप, मेथी, जिरं आणि ग कढीपत्ता हा संपूर्ण यामध्ये मिक्स करून छान परतून घ्यायचा, जेणेकरून डाळ भाजता भाजता ही सगळी जिन्नस पण भाजल्या जाते. झालेली आहे आणि भाजून झाल्यानंतर आता आपण मिक्सरमध्ये मिक्सर जारमध्ये ती दळायला घेऊ. त्यानंतर अशा प्रकारचं पीठ तयार होईल. दाल बनवायला घेत आहोत. हे थोडंसं तूप टाकलं आहे मी, त्याला थोडं गरम करूया आणि फक्त जिरं, तूप गरम झालं की जिरं आणि मोहरी यात तडतडू देऊ.
वाटलं तर थोडंसं गोडनिंबाचं पत पानं पण आपण टाकू. आणि जे तयार झालेलं प्रीमिक्स आहे ते तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने एक चमचा किंवा दोन चमचा यामध्ये घेऊ. थोडंसं ऑलरेडी आपण तिखट मीठ यामध्ये टाकलेलंच आहे, पण तरी आपल्याला वाटत असेल तर थोडंसं मीठ तिखट घालायला काही हरकत नाही. मी थोडंसं मीठ घालते आणि थोडं यामध्ये होऊ द्यायचं आणि आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आणि याला उकळू द्यायचं. बघतोय आपण आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण ठेवूया. छान वाफ काढून घेतलेली आहे आणि आता हे आपलं दाल फ्राय तयार झालेलं. वाटलं तर थोडंसं वरतून आपण कोथिंबीर टाकूया आणि अशा प्रकारे मस्त चवीचं वरण दाल दाल फ्राय छान तयार झालेलं आहे घरच्या घरी. तुम्ही सूप म्हणून पिऊ शकता किंवा पोळीसोबत भातासोबतही छान तुम्ही सर्व करू शकता. हे आपण तुपात फोडणी दिली, आता थोडंसं यामध्ये तेल घालते मी. त्याच जिरं, मोहरी, थोडासा हिंग, टोमॅटो, कांदा छान परतून घेऊ. या प्रीमिक्समध्ये सगळं टाकलेलं आहे तरीसुद्धा थोडंसं स्वयंपाकघरातलं आपण तिखट टाकूया थोडंसं, वाटल्यास थोडीशी हळद, टोमॅटो आपण छान परतून घेऊ, मीठ घालूया. आणि आपण तयार केलेलं प्रीमिक्स दोन चमचे घालतोय यामध्ये. छान परतून घेतल्यानंतर टोमॅटो सोबत छान प्रीमिक्स डाळ टोमॅटोसोबत आपण छान परतून घेतली. टोमॅटो पण बऱ्यापैकी छान शिजलेले आहेत आणि आपल्याला आता पाहिजे तेवढं पाणी यामध्ये घालूया आपण. म्हणजे दोन चमचा प्रीमिक्समध्ये छान एका जणाचं जेवण होईल अशी छान दाल फ्राय आपल्याला तयार करता येते. केवळ दाल फ्रायच नाही तर तुम्ही छान कांदे टमाटर चिरून वगैरे याचा झुणकासुद्धा करू शकता, तो पण छान लागतो. याला उकळी येऊ देऊया आपण. छान याला उकळी आली, जास्त वेळ शिजवायची देखील गरज नाही. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकते आहे आणि अशा प्रकारे आपलं दाल तयार. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि कमी वेळामध्ये छान घरच्या घरी छान मुलांना करता येईल अशा प्रकारची सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही पण करून करायला काही हरकत नाही. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.